नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचा आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो प्रिन्स कट डायरेक्ट आपण कपड्यावर कशा प्रकारे कटिंग करायचे आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात आपण ब्लाऊजवरून मापे घेऊन डायरेक्ट पीस कट करणार आहोत. तर त्यासाठी इथे पहा, प्रिन्स कट ब्लाउज घेतलेला आहे मी. अगोदर आपल्याला काय करायचं असतं, इथून छातीचा चौथा भाग जो आहे तो मोजून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे मोजून घ्यायचा आहे आपल्याला अशा प्रकारे. तर हे आठची छाती भरलेली आहे पाहू शकता. ज्या साईडने हुकं लावलेली आहे त्या साईडपासून आपल्याला बाही जिथे जोडलेली आहे तिथपर्यंत मोजून घ्यायचं असतं. तर आठ भरलेला आहे म्हणजे हा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. तर आता आपण हे ब्लाऊज पीस जे आहे ते अशा प्रकारे आपण टाकून घेऊ. तर हे पहा, हे पहा अशा प्रकारे आपण हा ब्लाऊज पीस टाकून घेतलेला आहे. आता मी घडी कशी मारलेली आहे ते पाहू शकता, जेणेकरून आपल्याला इकडे एक्स्ट्राचा कपडा राहतो, पुढचा पार्ट जो आहे प्रिन्स कटचा ते आपल्याला पुढे सरकवून जास्त इकडच्या साईडने घ्यायचं असतं. त्याच्यासाठी इथे जोडसुद्धा तुम्हाला बसणार नाही, त्यासाठी तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. तर आठ आलेला आहे आपलं. आठमध्ये आपल्याला मार्जिन धरून दोन इंच मार्जिनसाठी धरायचं आहे. तर दहाची घडी मारून घ्यायची आहे आपल्याला. तर हे पहा, अशा प्रकारे दहाची घडी झालेली आहे. सगळ्या साईडने तुम्हाला मोजून घ्यायची आहे दहाची घडी व्यवस्थित झालेली आहे का, जेणेकरून आपल्याला कमी जास्त जर झाला तर आपल्याला तो व्यवस्थित करून घेता येत असतं. त्यासाठी सगळीकडून आपल्याला चेक करावं लागतं. आता आपल्याला उंची जी आहे ती घ्यायची आहे ब्लाऊजची. तर शोल्डरपासून कमरेपर्यंत पूर्ण उंची मोजून घ्यायची आहे. तयार उंची जितकी आहे तितकी तेरा आहे तयार उंची, तर आपल्याला एक इंच एक्स्ट्रा लागतं, तर आपल्याला चौदाची उंची टाकून घ्यायची. तर इथे पहा, चौदाची उंची टाकून घेतलेली आहे मागील बाजूसाठी आणि पुढच्या बाजूसाठी सुद्धा आपल्याला चौदाच घ्यायची आहे. प्रिन्स कट असेल तर चौदाला चौदा दोन्ही साईडने आपल्याला चौदाच घ्यायचा आहे. कटोरीचा असेल तर अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा वाढवायचा आहे. आता इथे पहा, इकडच्या साईडनेही तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा हा ब्लाऊज कट करत्या वेळेस कमी जास्त होऊ नये त्यासाठी.
सरळ रेषा आखून घ्यायची आहे सेंटर काढून. नंतर आपल्याला बत्तीस साईजला शोल्डर किती घ्यायचा आहे पाच आणि गळ्याची खोली जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला सव्वा दोन. हे पहा अशा प्रकारे मागील गळ्याची उंची जी आहे ती तुम्हाला तुमच्या साईजनुसार टाकायची आहे, म्हणजे तुम्ही जितका तुमचा ब्लाऊजची उंची घेता तितकी तुम्हाला टाकून घ्यायची आहे. मी साडेआठची तयार घेणार आहे, अर्धा इंच मिळून, म्हणजे टोटल आपल्याला नऊची उंची टाकून घ्यायची आहे पाठीमागील गळ्याची. आणि खालच्या साईडनेही सव्वा दोन घ्यायचा आहे. तिथून तुम्हाला तुमच्या आवडीनुसार गळा काढायचा आहे, चौकोनी किंवा गोल जे काही तुम्हाला काढायचं आहे ते तुम्ही काढून घेऊ शकता. आता आपल्याला मोंढा टाकून घ्यायचा आहे, तर मोंढाही आपल्याला पाचचा टाकायचा आहे. जितका आपण शोल्डर टाकलेला आहे तितकाच मोंढा टाकायचा आहे. हे अंतर चेक करून पाहायचं आहे, तर किती आलेलं आहे पावणे पाच. तर हे अंतरही तुमचं पावणे पाचच आलेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला मोंढ्याचा आकार जो आहे तो परफेक्ट निघाला पाहिजे त्यासाठी. आता इथे घ्यायचं आहे आपल्याला मागील मोंढ्याची खोली दीड आणि असा गोल राऊंड मारून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे झालेला आहे. आता इथे आपल्याला अर्धा इंच कमरेच्या बाजूने आतमध्ये घ्यायचं आहे फिटिंगसाठी. आणि आता हा आपण इथे गोल राऊंडमध्ये आकार देऊन कट करून घ्यायचा आहे पाठीमागील बाजू. नंतर आपल्याला पुढची बाजू जी आहे तीही कट करून घ्यायची आहे. तर आपल्याला prince cut, boat neck, stand collar, katori blouse ही सर्व जी चार्ट आहेत ती लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहेत. त्यासाठी चॅनलवर सबस सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सबस्क्राईब केलं म्हणजे नोटिफिकेशन मिळत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता बॅक साईडचा गळा जो आहे तोही कट करून टाकू. आता आपल्याला पुढचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता हे काय करायचं आहे आपल्याला दीड इंच अंतर सोडून पुढे सरकवून घ्यायचं आहे. हे जे माप आहे ते आपल्याला असंच, आता आपण दहाची घडी घेतलेली होती तर दीड इंच अंतर सोडल्यामुळे आपल्याला घडी कितीची आली पाहिजे साडे अकराची. तर हे पहा अशा प्रकारे आपल्याला घडी साडे अकराची आली पाहिजे. अशा प्रकारे जर तुम्ही ब्लाऊज कट केलं तर तुमचं प्रिन्स कट असेल तर वेळही वाचत असतो आणि तुमचा कपडाही खूप सारा राहत असतो. सेम आपल्याला शोल्डर टाकून घ्यायचं आहे पाच.
गळ्याची खोली घ्यायची आहे सव्वा दोन किंवा सव्वा दोनला एक रेषा कमी असंही टाकून घेऊ शकतात, उतरत जो असेल तुमचा गळा तर. पुढचा गळा जो आहे तो मी टाकणार आहे साडेसहा. प्रिन्स कट आहे त्याच्यामुळे आपल्याला डीपमध्येच पाहिजे आहे पुढचा गळा. नंतर मोंडा सेम टाकून घ्यायचा आहे, पाठीमागील जो टाकून घेतलेला आहे तोच आपल्याला पुढे घ्यायचा आहे पाचचा. या साईडनेही पाचवर मार्किंग करून सरळ असा लाईन मारून घ्यायची आहे आणि पुढचा मोंड्याचा आकार जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला पावणे एक आणि सरळ असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला दहाची घडी कुठं होती आपली, इथे दोन्ही साईडने आपल्याला दहाच्या घडीवर सरळ रेषेत आखून घ्यायचं आहे. हे अंतर आपल्याला नंतर घ्यायचं आहे माप. आता इथे घ्यायचं आहे आपल्याला कटोरी. तुमची कटोरीचं माप जे असतं आडवा टक्स आणि उभा टक्स म्हणतात, तर जिथून तुमचं हुकपट्टी आहे त्या साईडने तुम्हाला काय करायचं आहे, इथून मोजून घ्यायचं आहे. तर इथे तीन आलेला आहे, पाहू शकता तीन आलेला आहे. तयार किती आलेला आहे आपलं तीन ती आणि अर्धा इंच आपल्याला काजी बटन पट्टीसाठी लागत असतो तो आपल्याला इथे घ्यायचा आहे अर्धा, म्हणजे साडेतीनचं इथं माप टाकून घ्यायचं आहे. आणि इथून तुमचा मध्यही होऊ शकतो, पहा शोल्डरचा मध्यही झाला तुमचा तरी पण तुमचा पॉईंट इथे येतो, सेम आलेला आहे. मध्यापासूनही घेतलं तरी चालतं आणि तुमच्या कटोरीचा टक्स जो असतो तिथूनही घेतलं तरी चालतं. उभा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला बत्तीस साईजला चार, ओके. आणि या साईडला घ्यायचं तुम्हाला आता एकदम सोपी पद्धत सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला कटही करायची गरज लागणार नाही आणि प्रिन्स कट खूप छानमध्ये अशा प्रकारे बसत असतो. तर इथे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे शिलाईसाठी, तिथे मार्क केलेला आहे आणि इकडच्या साईडने आपण एक इंच घेणार आहोत, या साईडने एक, या साईडने अर्धा. आता हा पॉईंट इथे मिळवायचा आहे अर्ध्यापाशी आणि एक इंच आपल्याला अशा प्रकारे इथे मिळवायचा आहे. आणि काकेमध्ये काय करायचं आहे, अर्धा इंच पुढे घेऊन तुम्हाला हे असा आकार इथे इथे मिळवायचा आहे. हे पहा मिळाला. आता इथे काय करायचं आहे तुम्हाला जास्त म्हणजे पफमध्ये येण्यासाठी इथे अर्धा इंच खाली घ्यायचं आहे. अर्धा इंच खाली घेतल्याच्या नंतर तुम्हाला आहे त्या पॉईंटला इथे मिळून घ्यायचं आहे, इथून इथे मिळून घ्यायचं आहे.
हे पहा, अशा प्रकारे इथे अर्धा इंच आपण खाली घेतलेला आहे. आता काय केलेलं आहे, इथे आपलं दीड इंच अंतर गेलेलं आहे, तर आपल्याला दीड इंच अंतर इकडे घ्यायचं आहे आणि इथे शिलाईसाठी लागणारा जो अंतर आहे तो आपल्याला अर्धा इंच इथे घ्यायचा आहे आणि सरळ असा इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, एकदम छान असा आकार दिसतो याचा. हे पहा, गळ्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला. गळ्याचा आकार जरा बाहेरच्या साईडने द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला गळा गोल आकारमध्ये दिसला पाहिजे त्यासाठी. आता आपल्याला कटिंग करता वेळेस काय करायचं आहे, तुम्हाला कटिंग करायचं ह्याची बरेच पद्धती आहेत. प्रोफेशनल मी माझे माझे जे डेली वेअरचे ब्लाऊज जे आहेत ते मी इथे मी कट करत नाही, फक्त इथून इतकाच कट करत असते आणि इकडे आहे तसा ठेवूनच मी टीप मारून घेत असते. तर तीही पद्धत तुम्हाला सांगणार आहे, तीही खूप छान आहे. दोन तीन प्रकार आहेत प्रिन्स कटमध्ये. आता इथे शोल्डर उतरून म्हणून आपण पाऊण इंच पुढची बाजू आणि पाऊण इंच पाठीमागील बाजूचा जो शोल्डर आहे तो आपण गळ्याच्या साईडने कट करून घेतलेला आहे. हे आकार तुम्ही पाहिला का, आपण दीड इंच प्रत्येक कटोरीमध्ये म्हणजे प्रिन्स कटमध्ये दीड इंच एक्स्ट्रा इकडच्या साईडने घेत असतात, पण याच्यात काय केलेलं आहे आपण अर्धा या साईडने, एक इंच या साईडने, टोटल दीड इंच असे आपण ही दुसरी पद्धत शिकलेला आहोत. तर बऱ्याच पद्धती आहेत अशा, दोन चार पद्धती आहेत प्रिन्स कटमध्ये पण, ते तुम्हाला लवकरच अपलोड होतील व्हिडिओ त्याचेही. हे पहा, झालेला आहे आपला. याच्यामध्ये तुम्ही काजी बटन पट्टीसुद्धा काढून घेऊ शकता. इथे आपल्याला प्रिन्स कटला पुढच्या भागाला जे लागतात ती घ्यायचे आहेत कमरपट्ट्या. आता आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे, हाफमध्येच आहे. तर आता ही घेतलेला आहे आपण डबल फोल्ड करून किती घेतलेला आहे आपण, हा डबल घेतलेला आहे. नंतर आपल्याला चार वेळेस म्हणजे चौथी घडी मारून घेतलेली आहे, म्हणजे चार कपडे तुमचे दिसले पाहिजेत. आता आपल्याला इथून उंची टाकून घ्यायची आहे. तर इथे पहा, अशा प्रकारे आपल्याला प्रिन्स कटला छातीचा चौथा भाग किती आहे आपला आठ, आठ आणि अर्धा इंच आपण मार्जिनसाठी एक्स्ट्रा घेतात म्हणून साडेआठची तुम्हाला अशी घडी घ्यायची आहे. पण इथे माझी कमी पडत आहे तर मी आहे तशीच ठेवणार आहे, नंतर त्याला शिवता वेळेस मी जोड देणार आहे. बाही घ्यायची आहे लांबीला आपल्याला साडेचार, एक इंच एक्स्ट्रा म्हणजे साडेपाचची टोटल लांबी घ्यायची आहे अशा प्रकारे. आता तुमचा हा जो बाहीचा आकार आहे तो आपल्याला इथे पहा साडेआठचा मध्य करायचा आहे, सव्वा चार, साडेचारच्या बाहीला कॅप हाईट घ्यायची आहे अडीच, या साईडने हे अडीच घ्यायचे आहे. तर मार्जिनचा आपल्याला कुठं सोडायचं आहे, इथे सोडून द्यायचं आहे दोन इंच. दंडघेर किती आहे ते चेक करायचं आहे. दंडघेर आहे साडेचार आणि दोन इंच मार्जिनसाठी. हे पहा अशा प्रकारे. आता हे अडीच जे आहे त्याचं मध्य करा, तीन भाग करायचे आहेत आपल्याला. एकला एक रेषा ऊनही कमी, एकला एक रेषा होऊन कमी. पाठीमागील बाजू काढायची आहे अगोदर आणि आपल्याला पुढचा आकार जो आहे तोही अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. ते हे पहा, हे झालेले आहे आपली पुढची बाजू, ही आहे पाठीमागील बाजू. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण हा पूर्ण ब्लाऊज कटिंग केलेला आहे. तर आवडला असला तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जे काही तुमचे प्रश्न असतील ते तेही कमेंटद्वारे तुम्ही विचारू शकता. त्याच्यावर मला तुमचा प्रश्न जे आहे ती सॉल्व्ह करता येत असतो, त्यासाठी नक्की तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. तर चला तर मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.